कुमार महाराष्ट्र केसरी सुरज निकमची गळफास घेऊन आत्महत्या. आत्महत्येचं कारण अद्याप अस्पष्ट. कुस्ती क्षेत्रामध्ये हळहळ व्यक्त. सांगलीतील युवा पैलवान सुरज निकम यांनी राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली. सुरज निकम हा कुमार महाराष्ट्र केसरी पैलवान होता. त्याच्या आत्महत्येचं कारण अद्याप अस्पष्ट असून पोलीस याबाबत तपास करत आहेत.
कुस्तीच्या आखाड्यात अनेकांना चितपट करणाऱ्या सुरज निकमच्या आत्महत्येमुळे सांगलीतील कुस्ती क्षेत्रामध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. पैलवान सुरज निकम हा सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील नागेवाडी या गावचा रहिवासी आहे. त्याने राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली. पैलवान सुरजने आत्महत्या का केली याबाबत पोलीस तपास करत असून त्याच्या आत्महत्येचं कारण अद्याप समजू शकलं नाही. या घटनेने कुस्ती क्षेत्रासह खानापूर तालुक्यात शोककळा पसरली. पैलवान सुरज निकम हा नामवंत मल्ल आहे. त्याने यापूर्वी कुस्ती क्षेत्रातील अनेक किताब पटकवले. त्याने अल्पावधीतच आपला कुस्ती क्षेत्रात दबदबा निर्माण करत कुमार केसरी होण्याचा बहुमान मिळवला. कुस्तीच्या आखाड्यात अनेकांना चितपट करणाऱ्या सुरज निकमने आत्महत्या केल्याने एकच खळबळ उडाली. याआधी सुरजच्या वडिलांचं निधन झालं होतं आणि त्यामुळे तो व्यथित झाला होता. सुरजच्या निधनाचे वृत्त समजताच कुस्ती क्षेत्रासह सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. निधनानंतर त्याचा मृतदेह शवविच्छेदनासाठी विटा ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आला. आज शनिवारी त्याचे बंधू आल्यानंतर त्याच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार असल्याचं समजतं. MAHANKARYA NEWSसाठी आदिमाने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.